सोलापूरकर काय त्याची लायकी आणि तो महाराजांवर बोलणार आणि सरकार त्याला संरक्षण देणार.
साहेब, आज अमोल मिटकरी पायऱ्यांवर आंदोलन करायसाठी आले, त्यांना काय सल्ला अमोल मिटकरी पण आले इथे पायऱ्यांवरती कोरटकर आणि इतर विषयांवरती.
मला काय? असं आहे की ज्यांना शिवाजीराजेंबद्दल प्रेम आहे, महाराजांबद्दल प्रेम आहे, महाराष्ट्राच्या मातीबद्दल प्रेम आहे, त्याला प्रत्येकाला कोरटकर आणि सोलापूरकर डोळ्यात असा सलतोय. मग काय ते?
सल्ला अमोल मिटकरींना देणार तुम्ही?
नाही, माझा काय सल्ला नाही. ते त्यांच्या त्यांच्या विचारधारेवर ठाम राहिले पाहिजेत एवढंच.
औरंगजेबाच्या बद्दल मात्र कालपासून सत्ताधारी आंदोलन करतायत. आजही पायऱ्यांवर आंदोलन झालं. काल सभागृहामध्ये आरडाओरड करून सभागृह बंद पाडलं. दुटप्पी भूमिका आहे का?
आम्हाला शिवाजी महाराजांवर बोलायचं. तुमचं शिवाजी महाराजांबद्दलचं धोरण स्पष्ट करा. आम्ही सगळेच औरंगजेबाच्या विरोधात आहोत, त्याच्यात काय मोठं आहे? पण शिवाजी महाराजांना अपशब्द वापरणाऱ्यांना तुम्ही पाठीशी का घालताय? शिवाजी महाराजांबद्दल बोला ना. ते औरंगजेबाबद्दल जो बोलेल त्याला पाठवून द्या काळ्या पाण्याला. आम्ही कुठे नाही म्हणतोय, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पण शिवाजी महाराजांचं काय करायचं?
कल हमने अबू आजमी से उनके घर पर जाकर बात की. कल वो हाउस नहीं आए थे.
ये किसने बोला आपको? आपने की?
नहीं, कल हमने तो उनका बाइट लिया वहां पर अबू आजमी जी का, तो उनका ये कहना है, मेरे खिलाफ तुरंत मामला दर्ज हो जाता है, लेकिन छत्रपति शिवाजी महाराज के खिलाफ बयान देने वाले कोरटकर और राहुल सोलापुरकर, इनको पुलिस
तो हम वही सवाल पूछ रहे हैं कि हमारा दिल जिस नाम से धड़कता है, ये मिट्टी जिस नाम से पहचानी जाती है, वो शिवाजी महाराज के बारे में अपशब्द बोलने वाले सोलापुरकर और कोरटकर के ऊपर कोई कार्रवाई नहीं होती. ऊपर से पुलिस बाहर आती है और बोलती है, ये बेगुनाह है, इन्होंने कुछ नहीं किया है, ये खामोखा मुसीबत में फंसे हुए हैं. ये पुलिस का काम नहीं है. पुलिस ने अपना काम करना चाहिए.
कोरटकर नागपुर से फरार हो गए पुलिस के सामने.
पुलिस को मालूम है वो कहाँ है. कल परसों गौहत्ती में था, ऐसा सुना मैंने. कामाख्या दर्शन के घर में गया था.
वाल्मिक कराड प्रकरणात राज्यात
हे सगळं असं हे आहे ना, लिंक आहे. टिंब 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 जोडत जा, अख्खं सर्कल पूर्ण होईल. शुगर फॅक्टरीमध्ये ते वाल्मिक कराडचे पार्टनर आहे. वाल्मिक कराड कोणाचे पार्टनर आहेत? A is equal to B, B is equal to C, 2 + 2 is equal to 4. सोपं गणित आहे.
UBT has stake claim for LOP.
How do you take this? NCP is a party
We have already supported them. We have supported UBT.
For entire tenure you will
We are not talking about that as of now. We have supported them.
नाही, असं म्हटलं जातं की 2.5 वर्ष तुम्ही पण मागितलं, जर विधानसभा अध्यक्षांनी संमती दिली विरोधी पक्षनेते पदाला तर.
आता अध्यक्ष तर आत्ता विरोधी पक्षनेता होऊ तर द्या, नंतर बघू ना. एवढं काय
आव्हाड साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी सुरुवातीपासून आग्रही होते. 3-4 वेळा त्यांनी तंबी दिल्याची पण माहिती मिळते.
मला असं वाटतंय की जेव्हा कोएलिशन गव्हर्नमेंट असतं तेव्हा त्या त्या पक्षाला एक वेगळे अधिकार प्राप्त होतात. तसे अधिकार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला प्राप्त झाले होते, त्यामुळे त्यांच्या मंत्र्याचा राजीनामा गेला, त्या पक्षाची जबाबदारी होती. म्हणून माझ्या अंदाजाने धनंजय आपले देवेंद्र फडणवीस हे थोडेसे सॉफ्ट होते की बाबा तुमचा निर्णय तुम्ही घ्या. आणि जेव्हा देवेंद्र फडणवीसांना कळलं की अख्खा महाराष्ट्र अंगावर घेतोय, तेव्हा ते त्यांच्या घरी जाऊन त्यांनी त्यांना समजवलं की उशीर करू नका, राजीनामा घ्या, अख्खा महाराष्ट्र आपल्या अंगावर येतोय. मला वाटतं दोष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आधी हा निर्णय घ्यायला पाहिजे होता. याच्यात काही मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला होता हे आता स्पष्ट दिसतंय.
सह आरोपी करा तुमची मागणी होती, यात असं काही पुढे होईल असं वाटतंय का? पण सह आरोपी करा अशी तुमची मागणी होती.
नाही, सगळ्यांचीच मागणी आहे सह आरोपी करा, कारण का ज्याच्यातनं हे सुरू झालं ती खंडणी होती आणि बीजेपीची मागणी आहे सह आरोपी करा, ही बीजेपीची मागणी आहे. आमचं बीजेपीला समर्थन आहे या मागणीसाठी.
विजय वडेट्टीवार यांनी आता एक धक्कादायक खुलासा असा केलेला आहे की सुजाता सौनिक यांनी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमृत योजनेत अपहार केल्याचं ॲफिडेव्हिट कोर्टाला दिलेलं आहे.
काय?
सुजाता सौनिक ज्या आत्ताच्या मुख्य सचिव आहेत, त्यांनी एक अफिडेव्हिट माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी
ज्या अर्थी विजय वडेट्टीवार यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी हा आरोप केला आहे, त्या आरोपात तथ्य असल्याशिवाय ते या महाराष्ट्राच्या सगळ्यांना समजणाऱ्या वाहिन्यांपुढे बोलणार नाही.
आव्हाड साहेब, पण मुख्य सचिव हे पद तुम्हाला देखील माहिती आहे, तुम्ही मंत्री राहिलेले आहेत, इतकं जबाबदार पद आणि त्यांनी ॲफिडेव्हिट दिले म्हणजे फक्त बोलल्या नाही.
अहो, तुम्ही त्यांना तुम्ही विजय वडेट्टीवारांशी बोललात ना, मग अजून तुम्हाला काय पाहिजे?
त्या तुमच्या
नाही, ज्या अर्थी विजय वडेट्टीवार बोलला त्या अर्थी तो सत्य बोलला. प्रतिक्रिया काय द्यायची त्याच्यावर? दुसरा प्रश्न विचारा.
महाराष्ट्रात अशा प्रकारचं कदाचित हे पहिलंच प्रकरण असावं.
पहिला, अहो सगळं पहिलंच असतं. तुम्ही पण आपण पण जन्माला येतो तेव्हा पहिलेच येतो.
राजकुमार गोरे
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब,
ते आता चिल्लर प्रश्न विचारू नका.
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, बीड प्रकरणात
असं आहे, शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर आणि सोलापूरकर हे सरकार सहन कसं करतं? शिवाजी महाराजांच्या नावाने मतं मागायची, शिवाजी महाराजांच्या नावाने सत्तेत यायचं आणि शिवाजी महाराजांवरचा अपमान करणाऱ्यांना पोलीस संरक्षणामध्ये सुरक्षित ठेवायचं, हा या सरकारची दुहेरी नीती काय? आणि हे सरकार आल्यानंतर लोकांची हिंमत का वाढते की शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द बोलणं, शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास समोर आणणं, शिवाजी महाराजांच्या खऱ्या इतिहासाला खोटं ठरवणं, हे सोलापूरकर कोरटकर का करतात? ही सगळी कृष्णा कुलकर्ण्याची अवलाद आहे. ही सगळी कृष्णा कुलकर्ण्याची अवलाद आहे, ज्याने शिवाजी महाराजांवर पहिला वार केला. कोण आहे हा कोरटकर? काय त्याची लायकी?